जावडेकर, ज्याने खास करून ह्या जावडेकर कुटुंबियाच्या वतीने भागवत सप्ताहाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. माझे मित्र सागर जावडेकर आणि आमचे राज्यसभेचे खासदार श्री सदानंद शेठ तानवडे, भागवत सप्ताह ऐकण्यासाठी आलेले सगळे श्रोतेजन, आपण खरोखरच सगळेजण खूप खूप धन्य आहात. संजुक्ताताई केतकर यांच्या मधुर वाणीने आपल्याला 7 दिवस या भागवताचं श्रवण करण्याचा योग या ठिकाणी आलेला आहे. खरोखरच मी असं म्हणेन की भागवत करणारा, सांगणारा त्यापेक्षाही श्रेष्ठ तो ऐकणारा असतोय, कारण त्याला भागवत श्रवण करण्याचा योग येतोय, हा खूप खूप महत्त्वाचा आहे. भगवान श्रीकृष्ण ह्याच्या रूपाने त्याच्या वेगवेगळ्या लीला आपण ऐकलेल्या आहात, पण खऱ्या अर्थाने ह्या जगाचा तारणहार जर कोण असेल तर तो भगवान श्रीकृष्ण आहे. आणि त्याच भगवान श्रीकृष्णाच्या कृपेने आपण सगळेजण म्हणजे राहिलेले 4 दिवस खूप खूप छान आपले जातील. नक्कीच आपली ताई उंची फार वाढलेली आहे, याच्याहूनही जास्त आध्यात्मिक उंची आपली वाढेल ही माझ्याकडून आपल्याला खूप खूप शुभेच्छा. कारण आपण पोस्ट ग्रॅज्युएशन इन फिलॉसॉफी केलं हे समजलं आणि नक्कीच पोस्ट ग्रॅज्युएशन इन फिलॉसॉफी केल्यानंतर सुद्धा म्हणजे भागवतासारख्या ग्रंथामध्ये असलेलं रहस्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण घेतलेलं व्रत.